काय सांगाल?
वरदानचं प्रत्येक मैदानाला आहे ना, बिंजोरला ओपनला नाव असतं आदत आणि बैलावर. आणि डाव्या साईडनं सर्वांची उजवी साईड आहे, पण वरदानची डाव्या साईडनं नाव असतं, पण वरदानची गाडी कोणी धरत नाही. म्हणजे सोनारपाड्याचा जरा महाराष्ट्रात आहे, मुंबईमध्ये तर आहेच आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रात आहे.
आणि कुठं ना कुठं
सोन्यानंतर वरदान आहे, बावरी आहे, जोकर आहे, जोंटे आहे.
असं म्हणणे छोटे मोठ्यांवर नका करायचे तर मोठे याच्यावरच करू.
बरोबर आहे.
हा, कारण लहान नंतर आपल्याला मांड पंधरा हजारावर दहा हजारावर ते लोक नंतर शिव्या देतात. अशी खूप लोकांची झाले ना, आज ते हारतात तर लोक खूप मजा वाटतो त्यांना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आज आहे उसाटणा अड्डा आणि मी लवकरच अड्ड्यामध्ये पोहोचणार आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज उसाटणा अड्डा आणि वरदान आलाय आपला, काय सांगाल आजचं नियोजन काय सांगाल?
नियोजन आमची आहे तीच गाडी प- पळणार, महबूब आणि वरदान.
अं, बाजूला शेठ पण वैभव शेठ पण बसले आहेत.
हा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही वैभव शेठ आणि आपले परेश शेठ. आज मुंबई केसरी म्हटलं तर एक मानाचा मैदान झाला आणि त्या मैदानाचे मानकरी जसं आता महबूब पण आपण बघितले आले, इथं वरदान आहे, समोर दादा बसले आहेत. दादा, एक वरदानचा आजचा एक नियोजन होता निंबाळकर सरांच्या सोबत, तो काय झाला?
निंबाळकरांचे तो अड्डा कॅन्सल झाल्यामुळं आपण सतराला त्यांना दिलाय.
वन बी एच के ला तिथं पळणार आहे का आपला वरदान आणि
हा, हो पळणार आहे. ए, सुंदर हा, हो, कारण आपण एक शब्द दिलता त्यांना, मगून आपण नाही तर ही गाडी फुटली नसती.
वरदान आणि सुंदर ही गाडी पळणार आहे. दादा बरोबर आहे. दादा, कुठं ना कुठं खेळ एक तुमच्या माध्यमातून बघायला मिळतंय. आज देसाईला निंबाळकर सरांच्या विरुद्ध तुमची गाडी होती मैत्रीची, पण त्याच्यानंतरच आज पहिऱ्यामध्ये पळणार आहे सतरा तारखेला, तर काय सांगाल मग?
हो हा हा. मैत्री खात्यामध्ये शरद झाली ना, मैत्री खात्यात बैल द्यायचे एकमेकाला.
बरोबर आहे ना, कारण तेव्हाच या खेळाला काहीतरी वेगळी एक वलन आपल्याला दिसतं लागताना.
हा, बोला ना. आज आपल्याला गरज लागतं, आज त्यांना लागेल. एकमेकाला गरज लागतो, बैल आज आहेत ना उद्या नाही आहेत. आज बैलांचा बी सहकार्य केला पाहिजे एकमेकाला.
बरोबर आहे.
हा
दादा, आज वरदान मुंबई केसरी झालाय, तर पहिऱ्यासाठी खूप फोन आला असतील तुम्हाला?
हा. फोन आलेत, पण मी प- सर्वांना सांगितलं आमची गाडी लवकर फुटणार नाही. पण आपण एक शब्द निंबाळकराला दिलेला होता, आपण पहिलाच हे आपला अड्डा व्हायच्या अगोदरच दिलेला होता. सव्वीस जानेवारीला शरद झाली, शेठ बोलतो तुमचा आम्हाला बैल पाहिजे, बैल दिला बरं तुम्हाला एक अड्डा, ते बोलले ना शरद पण करू बोलतो खेळू, बरं चालेल आपण. मग आपण त्यांना दिला, अकराचा होता नियोजन, तो आता सतराला दिला.
आणि सतराला तर नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या असतील वरदानकडे, कारण मुंबई केसरी म्हटलं तर आता महाराष्ट्रामध्ये पण तो पळणार आहे वरच्या लेवलवर.
हा हा हा
आज आपल्या मुंबईचा खेळाडू आता समजावा देशाच्या लेवलला चाललाय असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आज आपल्या सोनारपाड्याचं नाव म्हटलं तर एक मोठा सोन्या आणि बावरे आहे, त्याच्यानंतर आता वरदान पण करताना दिसते, काय सांगाल?
हा हो. नाही, पहिल्यापासून सोनारपाड्याचं नावच आहे. तुम्हाला सांगतो, आज माझ्या तर पस्तीस वर्ष तर मा- झाले खेळामध्ये, पण अं, सोनारपाड्याचं नावच आहे अजूनपर्यंत नाव गेला नाही. एक गेला बैल तर दुसरा आहेच आम्हाला सोनारपाड्याला. सोनारपाड्याचं नाव चालूच आहे अजूनपर्यंत. असा सोनारपाड्याचं नाव आहे म्हणजे याच्यामध्ये बैलगाड्या क्षेत्रामध्ये.
कुठं ना कुठं तुम्ही पण टिकून ठेवलाय हा नाव,
हो, टिकून ठेवलं आम्ही सर्व.
कारण तुमच्या दावणीला ना दादा खूप चांगली बैला येतातच आणि याच्या पुढे सुद्धा येतील, काय सांगाल?
आता बघूया पुढे असं हे ना आता घडवणार आपण पुढे कसं काय आता.
कारण तुम्ही वरदान घेतला त्यावेळेला तुम्ही विचार सुद्धा नसेल केला की आज मुंबई केसरी होईल तो, काय सांगाल?
नाही, मिनी बैल वा, वा आपल्याला कसं ते वासरूच आवडतात. वासरू घेतला तर सर्व लोक बोलत होती, भरपूर किंमत दिली, पण मी बोललो नाही, माझ्या पद्धतीने मी किंमत दिली असं ना, ते किमतीप्रमाणे त्यांनी आपलं नाव बिन चालवलं पुढे.
कुठं ना कुठं त्याची किंमत होती, तिचा आपण आता उल्लेख नाही करू, पण त्या किमतीच्या दोन पटीने म्हणजे एक मान मिळवून दिला मुंबई केसरी झाल्यानंतर, काय सांगाल?
हा, आपल्याला असं वाटलं बी नव्हतं एवढा, म्हणजे पहिल्यांदा तीन फेरे पलायचं काही खाऊचं काम नाही. त्यांनी तीन फेरे काढले, फायनलला बिन झुपू का नका झुपू असं मला वाटत होतं माझ्या एकट्याच्या मनाला, पण सर्व लोकांनी धीर दिला, आपलीच फायनल आहे असं बोलत होते सर्व. चला त्यामुळे मी बोललो झुपायची.
आणि दादा जसं आम्ही पैऱ्यामध्ये महबूब बघतो, आज तुमच्या सोबतीला सुद्धा वैभव दादा आहेत, काय सांगाल? कारण ही जोडी नेहमी दिसणारच आम्हाला वाटतं पुढे पण,
लास्ट पर्यंत दिसणार, ला, ला, दिसणार. आमचं काही असलं तरी एकमेकाला आम्ही समजून घेणार म्हणजे.
कारण नियोजन खूप चांगलं होतंय तुमचं.
हो, नियोजन तर असतो आमचं, दोन्ही माणसंच तसे आहेत.
कुठं ना कुठं या आपल्या क्षेत्रामध्ये एक आपला डोका शांत ठेवणं ही गरजेची गोष्ट आहे का?
हो, शांत शांतपणानेच खेळत जायचं. आज आपली गाडी पारण्यासाठी खूप लोक आली विचार करतात, पण आम्ही तो विचार केला शांत शांतपणेच खेळायचं आपण. कोणाला काय करायचं ते करू, आम्हाला कोणाची गाडी पकडायची तर आम्ही पकडणारच, कोणाला घाबरणार नाही आम्ही. आमचं नाव आहे असं तो कोणी पण फिरवावा, आमचे नाव असेल तेव्हा ते काही हारजीत होणार आहे बघा, हारजीत तर कोणाची बी नाही, सर्वांची.
भले त्याचा निकाल काही का ना हो. आणि दादा कुठं ना कुठं तुमच्या माध्यमातून आता मी बघितला एक मोठा नाव पण दिलेला होता तुम्ही आणि आतापर्यंत सुद्धा देता तुम्ही. आता आजच्या अड्ड्यामध्ये काय आहे तुमचं?
आज आपला आहे, आपण कोणावर तरी फिरून आव्हार आहे, पण माझं असं म्हणणं आहे छोटे मोठ्यांवर नका करायचे तर मोठे याच्यावरच करू.
बरोबर आहे
हा, कारण लहान नंतर आपल्याला मांड पंधरा हजारावर दहा हजारावर ते लोक नंतर शिव्या देतात, अशी खूप लोकांची झाले ना. आज ते हारतात तर लोक खूप मजा वाटतो त्यांना, पण आपण पण कुठेतरी नाव फिरवताना आपण पण विचार केला पाहिजे, बाबा ही गाडी कुठेतरी घासून झाली पाहिजे,
दादा, म्हणजे समोरची गाडी बघूनच तुम्ही नाव फिरवतात, बरोबर आहे.
नाव फिरवणार आहे. हा,
कारण छोटी गाडी पकडली तर त्याच्याने आपलं नाव पण खराब होतं, बघा आमची इतकी छोटी गाडी आहे तरी दादाने आमची गाडी पकडली.
खराब. हा हा
पण तुमच्या माध्यमातून ना दादा एक चांगला खेळा मला बघायला आतापर्यंत भेटलाय. आता याच्या पुढे पण तुमची ही जोडी आहे, तर आता घाटावर तर तुम्ही सांगितलं नियोजन वेगवेगळं असणार आहे, तर मी ऐकलंय महबूब पण घाटावर पळणार आहे सतरा तारखेलाच.
हा.
पळणार आहे सतरा सतरा तारखेला पळणार आहे.
दादा सतरा तारखेचं नियोजन सांगा ना तुमचं.
नियोजन थोडं गुपित आहे.
गुपित आहे का?
गुपित आहे.
राहू दे, पैऱ्याचं नाही सांगितलं तरी चालेल, पण एक आपल्या मुंबईकरांची नजरा असतील, कारण ही जोडी भले वेगवेगळ्या पायऱ्या पळणार आहे तर कदाचित ही दोन्ही जो बैला जर फायनलला पण येऊ शकतात.
येऊ शकता, शंभर टक्के येणार.
कारण फायनलला आल्यानंतर जर दादा फायनलला आली बैला तर दोघांपैकी कोणाला झाली तरी चालेल ना आपल्याला?
शंभर टक्के. परेश शेटनी जरी मारली किंवा आमचा बैल जरी फायनलला बसला, आम्ही एकत्र आनंद उत्सव
आहे, आम्ही एकत्र एकत्र आनंद.
बघा मित्रांनो, याला खेळ म्हणतात, कारण आज दोन्ही बैला वेगवेगळ्या पायऱ्या पळणार आहेत, पण दादांचं म्हणणं आहे की फायनल कोणी का ना घेऊ.
साजरा साजरा करणार.
दादा, इतके साऱ्या लोकांचा सपोर्ट असतो, काय सांगाल?
सपोर्ट आता भरपूर लोकांचा आहे. आता तुम्ही बघायला मित्रमंडळी झाले, आमचे परेश शेठ झाले, तसे युट्यूबवर तुम्ही, यांचा भरपूर सपोर्ट भेटला आम्हाला या क्षेत्रात. कारण महबूब हा बैल पळत होता पण एवढा चर्चेत नव्हता. आज तुमच्या कारणामुळे तो चर्चेत आलाय.
आणि आज पण दादा अड्ड्यामध्ये आले, काय सांगाल?
आज त्याला म्हणजे आम्ही मुंबई महाराष्ट्र केसरी पहिला मान मिळवला म्हणून त्याला आज आम्ही पूर्ण सजून आणलाय.
हॅलो, इथे शेड मध्ये या,
हो, बघितलं मी, मस्त त्याची सजावट पण केली. आणि दादा याच्या आधी तो हिंद केसरी पण आहे
शेड मध्ये ये, शेड मध्ये मुलाखत चालू आहे, या.
हिंद केसरी आहे दोन वेळा.
दोन वेळा. कुठं कुठं आहे हिंद केसरी त्याची?
अं, माळशिरसला जो जुना बैलपोळा मैदान असतो त्याच्यामध्ये त्यांनी तीन नंबर केलेला, पण आमची गाडी जागा तुटल्यानंतर तासबाद झालेली, तरी आम्हाला तासबाद आम्ही आनंदाने तो निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर खासदार हिंद केसरीला आम्ही तीन नंबर केलेला.
अं, दादा आपल्या मुंबई केसरीला पण ना महबूब बैल खाली पडला होता अं, गटाच्या वेळेला, कसं काय झालं तो?
हा, गटाच्या वेळी गटाच्या वेळी ती चार नंबर पाठी होती ना, थोडीशी जरा माती होती, त्यामुळे बैलाचे पाय रुतत होते, त्यामुळे बैल दोनदा खाली पडलेला. पण पडून पण त्यांनी गटाला बरोबरी केली,
आणि ती फायनल घेतली.
ते फायनल घेतली.
खरोखर तो आठवणीचा क्षण होता, आमच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालाय तो.
हो,
अं, शेटला पण आम्ही बघितला, झेंडा फडकवत होता स्टेजवर. अं, एक चांगला नियोजन दादा. आज अं, सर्वांचा एक आदरस्तंभ म्हणून दादा तुम्ही कशी सुरुवात केलेली आहे?
सुरुवात म्हणजे आम्हाला लहानपणापासून मला आवड होती खेळाची. तसे आमच्या घरचे गावठी बैल होते. त्याच्यानंतर थोडे आम्ही आमचे काका राजकारण होतं, त्यामुळे खेळापासून दूर झालो. पण एक गेली दोन तीन वर्ष आम्हाला परत हा नाद लागला, कारण नादापासून आम्ही लांब जाऊ शकत नाही.
बरोबर आहे दादा. या खेळामध्ये ना कुठं ना कुठं एक मैत्रीचं नातं आपण जपतोय, खूप चांगली गोष्ट आहे. कारण आपल्या बिंजोरला खेळायला आता घाटावर एक चांगली गोष्ट म्हणजे एक नाव भेटतोय की मुंबईकरांचा खेळ खूप चांगला झाला या वर्षी, या सीझनला. आपली कमिटी पण तशीच आहे, काय सांगाल?
कमिटीनी प्रत्येक अड्डे जे प्रत्येकांना वाटून दिले ते रीतसर होतात, म्हणजे गव्हर्नमेंटच्या मान्यतेनुसार, शासनाच्या मान्यतेनुसार परवानगी शिवाय होतात. त्याच्यामुळे आणि प्रत्येक बैल हा फिटनेस सर्टिफिकेट त्यांना दाखवला जातो, प्रत्येक बैलाचं फिटनेस, त्यामुळे सगळे म्हणजे याच्यामध्ये बैलांना पण काही दुखा दुखापत होत नाही आणि नव्वद टक्के बॅरिकेटिंग असते.
ये ना.
त्याच्यामुळे काय पहिले कसं बोंड यायचा मध्ये काठी मारायचा, चमचा मारायचा, त्यामुळे हे बंद झालंय.
आवाज दिला मी येतो.
जय श्री.
अ, अ, दादा नमस्कार. दादा, आज मगाशीच आता एक चर्चा झाली, सोनारपाड्याचं नाव कुठं ना कुठं आज मोठा सोन्या आहे, त्याच्यानंतर बावऱ्या, आता वरदान करतोय, काय सांगाल?
वरदानचा प्रत्येक मैदानाला आहे ना बिंजोरला ओपनला नाव असतं आदत आणि बैलावर. आणि डाव्या साईडनं सर्वांची उजवी साईड आहे, पण वरदानची डाव्या साईडनं नाव असतं, पण वरदानची गाडी कोणी धरत नाही. म्हणजे सोनारपाड्याचा जरा महाराष्ट्रात आहे, मुंबईमध्ये तर आहेच आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रात आहे.
आणि कुठं ना कुठं
सोन्यानंतर वरदान आहे, बावरे आहे, जोकर आहे, जोंटे आहे, ते सर्व नाव चालूच राहतील. पण आत्ताच चालू मध्ये जसा सोन्या कमी झाला तसा आपला वरदान आणि बावऱ्या हे म्हणजे थोडी वरचढ करत चाललेले आहेत. आणि प्रत्येक मैदान जिथे असेल तिथे वरदानचं बिंजोडला नाव असतो दोन्ही खांद्यानी, हे डाव्या खांद्यानी, दोन्ही खांद्यानी नाही डाव्या खांद्यानी, आणि सर्वांच्या गाड्या पडतात उजव्या खांद्यानी, पण एकही फोन येत नाही. या म्हणजे सोनारपाड्याचा जरा पन्नास पन्नास ब्रँडचा कायम राहणार आणि असणारच.
अ, दादा, सोन्या आपला मोठा सोन्याचा तुम्ही उल्लेख केला, आता तुम्ही म्हटलं सोनारपाड्याच्या सोन्यानंतर वरदान आणि बावऱ्या, तर लोक लोक पण त्याची छबी यांच्यामध्ये बघतात, काय सांगाल?
बावरे आहे, जोंटे, छबी म्हणजे हे बघा, आम्हाला देवीचा आशीर्वाद आहे, गावदेवीचा, आणि आमचा जो ग्रुप आहे सर्व परे असू दे, नाना असू दे, सर्व विजाना असू दे, आम्ही आमची नीतिमत्ता चांगली आहे, त्याच्यामुळं आमची बैल कायमस्वरूपी पळतच राहतील. कारण जे प्रेक्षक आहेत आणि फॅन आहेत बैलाचे किंवा आमचे फॅन असतील त्यांचा आशीर्वाद आहे. आणि ही बैल आमची एकट्याची नसून सर्व, ते वरदान पण असला तेव्हा पण अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
बरोबर आहे दादा. आपला बावरे त्या दिवशी गटपात झाला, पण तुम्ही काही बोललो नाही, काय सांगाल? कारण मुंबईमध्ये पहिल्यांदाच पळाला.
मुंबईमध्ये गटाला पहिल्यांदाच पळवला. आता नुसता रोज रोज आहे ना, याच्यावर बाईट देऊन फायदा नाही बैला, कारण लोक पण कंटाळतात.
हो,
रोज रोज युट्यूब चालू केला का सोनारपाडा सोनारपाडा दिसतो, म्हणून डेली नाही एकदाच आम्ही धमाका करतो. पण
बरोबर आहे दादा. कुठं ना कुठे भरपूर दिवस आज तुम्ही पण या युट्यूबच्या याच्यापासून थोडं लांब दिसतात.
रोज रोज काय युट्यूबला द्यायची मुलाखत प्रत्येकाला, रोज युट्यूब, कारण त्याच्याने क्रेज कमी होतो.
बरोबर आहे.
कारण रोज रोज माणसं बघून कंटाळतात बरं की यांचा रोज सारखा सारखा काय चालू असतो.
हो.
ती बैलाही करून दाखवला पाहिजे, तेव्हा आपली बाईट दिल्यात ना तेव्हा चांगला असतो.
हा,
कारण रोज येऊन बाय रोज येऊन रोज बाईट बैलांची खाली बिली गोठ्यावर वगैरे प्रत्येक आपल्या युट्यूबरांना पण सांगतो, रोज रोज बाईट घेऊ नका किंवा हाकता मुक्ता बैल दाखवीत नका जात जाऊ,
<laughs> बरोबर आहे मित्रांनो.
कारण त्याच्याने क्रेज कमी होतो बैलाची पण आणि आमची पण क्रेज कमी होतो, आमच्यापेक्षा बैलाची जास्ती क्रेज कमी होतो.
जे मित्रांनो बघा, <laughs> स- बरोबर आहे दादा. मी पण युट्यूबरांना या माझ्या माध्यमातून व्हिडिओ सांगू इच्छितो की
आणि जिंकेल हरेल तेव्हा घ्या, हरले तरी पण घ्या ना, जिंकले तरी पण घ्या, हा मैदानात किंवा घरी पण घ्या, जिंकू दे हरू दे.
मैदानात घ्या. हा,
पण रोज येऊन मुलाखती किंवा दूध कसा पितो खातो कसा हे ते काही घेऊ नका मुलाखती.
बरोबर आहे दादा. जाता जाता शेवटचा प्रश्न सांगेन तुम्हाला एक, आज यांचं नियोजन होतं घाटावर सतरा तारखेला, काय असते तुमच्याकडे शुभेच्छा त्यांना?
त्यांना शुभेच्छा, एक नंबर करावा वरदानला, वरदाननी ही माझी शुभेच्छा आहे वरदानला.
आणि बाजूला वैभव दादा पण बसलेत.
मग अख्ख्या गाडीनेच करेल ना एक नंबर, याच्या बरोबर
त्यांचं पैरा
नाही नाही,
तोच बोलणार आहे.
वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये आहे.
दोन्ही वेगवेगळे पाळणार आहेत.
वेगवेगळे दोघांना पण शुभेच्छा आहेत सोन्या फॅन्स क्लब क्लब कडून वेगवेगळे पला, कारण कसं आहे, दोस्ती खात्यात दिले असतील बैल, दोस्ती खात्यात दोघांनी पण बैल दिली असतील.
बरोबर. बघा मित्रांनो, सॉरी आहे का आधी दादाला माहित नव्हतं गाडी वेगवेगळी आहे ती. हा
हा, म्हणजे प्रत्येकाने म्हणजे कोणाला तरी बैल हवा असतो, कारण रोज रोज एक पैरेत पळून पळून पण मजा नाही. आपला पण बैल जे मागतील त्यांना दिला पाहिजे. जसा वैभवचा बैल दुसऱ्यांनी मागितला असेल, वरदान दुसऱ्यांनी मागितला असेल, प्रत्येकाला बैल द्यायला पाहिजे, कारण घरचीच पळवून चालत नाही, बाकीची पण माणसं नाराज होतात ना पैऱ्यामुळे.
बरोबर आहे दादा. चालेल दादा, धन्यवाद.